मित्रांनो, तुम्ही सगळे कशा आहात? तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सगळे चांगले असाल, पण जराशी मी चांगलं नाही मित्रांनो. सध्या माझी हालत जी आहे थोडी बेकार आहे, कारण की ना जे मित्रांनो म्हणजे पेपर चालू होते पण मी ब्लॉग नव्हतो शूट करत. तर काय दिवसांनी आत्ता ब्लॉग शूट का करतोय ह्याचं कारण हे वेगळं आहे, कारण की ना माझ्या पोटात हप्ताभर दुखत होतं मित्रांनो, पेपर चालू असताना पण मी पेपराला गेलो पण पण लास्टचा तो कॅम्प्युटरचा पेपर होता जाऊ शकलो नाही, खूप माझ्या पोटात दुखायला लागलं मित्रांनो. तर मी काल ना हॉस्पिटलला गेलतो कल्याणला, तिथं मला माहिती आहे का ते शूट करताना काय माझी हालत खूपच बेकार झाली, म्हणून मी आज शूट करतोय. आणि मला मंड्याला डबल जायचं. काय आलं माहिती आहे माझ्या मित्रांनो, मला ना हो काय सांगू तुम्हाला आता, म्हणजे काय केलं ते लोक काय बोलले मला की तुम्ही एक्स एक्सरा नाही नाही एक्सरा नव्हते बोल सॉरी हां सोनोग्राफी काढायला सांगितली माझी. ती सोनोग्राफी मी काढली तर माझे रिपोर्ट अर्ध्या तासात आले तिथंच, आम्ही तिथंच होतो, अर्ध्या तासात आले माझे रिपोर्ट. आणि माझी किडनी जी आहे ना, माझी ही डावीकडची किडनी जी आहे ना त्याच्यामध्ये ना गाठ सांगितली, गाठ मीन सॉरी बट गाठ सांगितली, ती माहिती नाही गाठ कुठली आहे अजून सध्या मित्रांनो. माझ्या पोटात खूप दुखते, पोटात न दुखावं म्हणून सध्या पुरतं म्हणजे मला आराम भेटतो म्हणून मला डॉक्टरने गोळ्या तर दिलेत खूप, पण दुखायचं दुखतंच पोटामध्ये मित्रांनो. आणि रक्त पण काढलंय, ब्लड टेस्ट पण माझी आली, ब्लड टेस्ट इथं नाही माझी, एक सेकंड नाही नाही इस पेपर आहे तो खराब पेपर आहे, ब्लड टेस्ट माझ्याकडे नाही आहे, हॉस्पिटललाच आहे. आम्हाला उद्या जायचं आहे, डबल मंडेला जायचं आहे. तर मित्रांनो मला तुम्हाला हेच विचारायचं आहे मित्रांनो की ते माझे व्हिडिओ बघता तर पण ते मी सबस्क्राईब का नाही करत मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा मला. एक छोटा यूट्यूबर असला म्हणून काय आलं, एक छोटा यूट्यूबरसुद्धा तुमच्यामुळेच मोठा होऊ शकतो आणि तुमच्या एक सबस्क्रायबरमुळे माझे दुनिया बदलू शकते मित्रांनो. तुम्हाला माझ्या मी एक एक लाईफमधलं सगळं क्षण सगळं क्षण सांगतो, लाईफमध्ये माझं काय घडतंय काय घडत नाही, हॅपीनेस सगळं काय तुला सांग तुम्हाला सांगतो, पण तुम्ही मला सबस्क्राईब किंवा लाईक पण करत नाही मित्रांनो. जर की तुम्हाला मंडेचा ब्लॉग पाहिजे असेल तुम्हाला तर मला प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब प्लीज करा मला मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या एक सबस्क्रायबरने माझे आयुष्य बदलू शकतं मित्रांनो. आणि जर की हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा ब्लॉग मिनी ब्लॉग होता. आणि मित्रांनो जर की तुम्हाला मंडेचा ब्लॉग लागत असेल तर कमेंटमध्ये सांगा, येस कमेंटमध्ये येस येस पाठवा की मला मंडेचा ब्लॉग पाहिजे, तरच मी तो ब्लॉग बनवेल. आणि प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि डबल तुम्हाला चॅनलच्या नावाचे आठवत नसेल तर सांगतो, माझ्या चॅनलचं नाव आहे धडकेबाज प्रथम. Okay, bye.